आमची नीट होऊ शकली नाही मला असं वाटतं की उद्या आमचे सहकारी वाचणार आहे आणि त्याच्यात डोळे संसर्ग सुटतील आणि दोन चार जागा याच्यावर जा जे एकूण झालं नाही तर आम्ही जे लोक मी स्वतः चर्चेत नसतो मी असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील त्या दोन तीन जागा जिथे एक वाक नाही त्याच्यासाठी आम्ही वसू अरे आम्ही एका घेऊन पण ह्या संस्था प्रश्न पण एकंद साहेब ज्या पद्धतीनं महायुतीनं तयारी सुरू केलेली आहे पंचेचाळीस प्लस चारशे प्लस वगैरे त्या महाविकास आघाडीला आव्हान वाटतंय का नाहीकडं ना। कौचं कौसेंद का असे अच्छा किती त्यामुळे ते चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात सांगायला हवे देशातल्या एकूण जागा आहेत त्या सर्व जागा त्यांनी आणि